नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपण जीवनामध्ये अनेक चांगले कार्य करतो, अनेक सेवा करतो, पूजा अर्चा करतो, पण तरी देखील आपल्या जीवनामध्ये काही चांगल्या गोष्टी घडतच नाही. आपल्या जीवनामध्ये जे दुर्भाग्य आहे ते आपली साथ सोडतच नाही. तर अशा वेळी तुम्ही जर अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर निश्चित तुमचं दुर्भाग्य आहे ते तुमची साथ सोडणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहे. मग उपाय काय करायचा ते सांगते, ऐका. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यात तुम्ही कोणतंही व्रत, वैकल्य, जप करा, याचं निश्चित फळ तुम्हाला मिळत असतं. अहो मंडळी, या श्रावण महिन्यामध्ये आपल्या आजूबाजूला अनेक मंदिर आहेत. या मंदिरामध्ये अन्नदान चालू असतं. मग या अन्नदान जिथे चालू आहे तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला न चुकता तुमच्याकडून यथाशक्ती जसंही मीठ आहे खाण्यासाठी जे लागतं ते मीठ खरेदी करायचं आहे आणि तिथं ते मीठ दान करायचं आहे. मीठ आपण एखाद्या अन्नदानामध्ये जर मीठ दान केलं तर आपलं जे दुर्भाग्य आहे ते आपली साथ सोडतं आणि आपलं नशीब जे आहे ते अगदी चमकत असतं. अगदी साधा पण अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा हा उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.